जय जवान जय किसान. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. शेतीविषयाच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान सरकारी तसेच खाजगी मालमत्तांचे मोठे नुकसान होत आहे. या आंदोलनावर आज किसान सभेचे महासचिव अजित नवले यांनी सांगितले की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळायला हवी. तसेच दोन दिवसात निर्णय न झाल्यास शहरात होणारा भाजीपाला व दुधाची रसद तोडण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांचा अंत पाहू नका असा इशारा नवले यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी देशभरातील काही शेतकरी संघटनांकडून आंदोलन केले जात आहेत. त्यावर आज नवले यांनी भाष्य केले. ते म्हणाले, सरकारने शेतीमालाला हमीभाव आणि दुधाला योग्य भाव द्यावा. शेतकऱ्यांच्या या मागणीकडे दोन दिवसात निर्णय न झाल्यास शहरात होणारा भाजीपाला व दुधाचा रसद तोडण्यात येईल. तसेच रवीना टंडनने शेतकऱ्यांच्या आंदोलनाबाबत केलेल्या वक्तव्याचाही चांगलाच समाचार घेतला. ते म्हणाले, पांढऱ्या पेशी व मध्यमवर्गीय लोकांची शेतकऱ्यांकडे पाहण्याची भूमिका काय आहे, याचं प्रतिनिधित्व करण्या करणारं वक्तव्य हे रवीना टंडन यांनी केलं आहे. जे अन्न आपण खाता त्याला जगणार असाल तर माफी मागा असे वक्तव्य करायला तुम्हाला शोभत नाही. एखाद्या आमच्या माऊलीसोबत शेतात राबा, मगच शेतकऱ्यांच्या वेदना कळतील असे ते म्हणाले होते. कृषी मंत्र्याच्या दारासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करणार, किसान सभेचे नेते अजित नवलेचा इशारा दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या भावाला सोयाबीन हमीभाव खरेदीला मुदत मुदतवाढ द्यावी, तसेच निधी तातडीने द्यावा, अन्यथा कृषी मंत्रालयाच्या घरासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करण्यात येईल असा इशारा किसान सभेचे नेते अजित नवले यांनी दिला आहे. राज्यात सोयाबीन खरेदीची मुदत संपली आहे. खरेदी केंद्र बंद करण्यात आली आहे. परंतु अद्यापही नोंदणी केलेल्या शेतकऱ्याचं सोयाबीन विक्री शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि शेतकरी संघटनांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप आहे. याचा याच मुद्द्यावरून किसान सभेने सरकारला आंदोलनाचा इशारासुद्धा दिला आहे. अजित नवले यांनी यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली. नवले म्हणाले, मोदी की गॅरंटी म्हणून सोयाबीनचा दाना दाना खरेदी करण्यात येईल. त्याला किमान आधारभूत किंमत म्हणजेच चार हजार आठशे ब्याण्णव रुपयापेक्षा जास्त भाव मिळेल, असं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात येऊन सांगितलं होतं. परंतु महाराष्ट्रात मात्र आज सोयाबीनच्या दरातून उत्पादन खर्चही वसूल होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याकडे नवले यांनी लक्ष वेधलं आहे.
सोयाबीनला खुल्या बाजारात तीन हजार नऊशे रुपयांचा दर मिळत असल्याने शेतकऱ्यांची हमीभाव केंद्रावर गर्दी होत आहे. परंतु खरेदी केंद्र बंद करण्यात आली आहेत, असं म्हणत नवले यांनी खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणीसुद्धा केली. नवले म्हणाले, खरेदी केंद्रासमोर शेतकऱ्यांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. शेतकऱ्यांकडे सोयाबीन पडून असल्याने खरेदीची मागणी करत आहेत. सरकार मात्र केवळ घोषणा करतं, पुरेशी यंत्रणा देत नाही, मुदतवाढ दिली जात नाही, निधीची उपलब्धता होत नाही. त्यामुळे सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी, अशी मागणी किसान सभेच्या वतीने नवले यांनी केली आहे. सोयाबीनला दर नसल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या अस मोठा असंतोष खदखदतोय. त्यामुळे सरकारने मुदतवाढ द्यावी, निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी करत सरकारला थेट आंदोलनाचा इशाराही दिला. नवले यापुढे म्हणाले, सोयाबीन प्रश्नावर सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा, मुदत वाढवून निधी उपलब्ध करून द्यावा, त्यासाठी तातडीने पाऊल टाकावीत, अन्यथा किसान सभा रणांगणात उतरेल आणि कृषिमंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतून आंदोलन करू, असा इशारासुद्धा त्यांनी दिला. केंद्र सरकारने महाराष्ट्रातून चौदा लाख तेरा हजार टन सोयाबीन खरेदी खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्यास त्यासाठी राज्यात नाफेड आणि एन सी सी एफमार्फत खरेदी केंद्र सुरू करण्यात आली. परंतु अंतिम मुदतीपर्यंत सोयाबीनची सुमारे अकरा लाख टन खरेदी केली. सहा फेब्रुवारी सोयाबीन खरेदी अंतिम मुदत असल्याने खरेदी केंद्र बंद करण्यात आली. त्यामुळे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन अडकून पडलं आहे. तसेच विक्री केलेल्या सोयाबीनचे पैसे शेतकऱ्यांना वेळेत मिळालेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. दरम्यान राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी सोयाबीन खरेदी मुदतवाढ मिळणार नाही असं स्पष्ट केलं आहे. पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात आता तुरीची खरेदी सुरू होणार आहे. आधीच गोदामात सोयाबीन ठेवण्यासाठी जागा शिल्लक नाही. त्यामुळे सोयाबीनला मुदतवाढ मिळण्याची शक्यता नाही, असं पटेल यांनी सांगितलं होतं. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा कृषिमंत्र्यांच्या दारासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करणार, किसान सभेचे नेते अजित नवलेंचा इशारा आहे.